नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर कालच्या भागात आपण बघितलं होतं की कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपण तांबे काकूंचं शेत शोधायला निघालो आहे. तर मी आता इथे हे विठ्ठल मंदिर आहे त्याच्या इथे आलेली आहे. हे आमचं गावचं छोटंसं ब्राह्मणवाडीचं विठ्ठल रखुमाई मंदिर. तर आता आपण इथे कोणाला तरी विचारूयात. तर इथे पंडित काका आहेत, तर त्यांच्या इथे आपण जाऊन विचारूयात जगू तांबे काकांचं शेत कुठचं ते माहिती आहे का? हा त्यांचा गोठा आहे, पण आता गुरं नाही आहेत गोठ्यामध्ये, चरायला बाहेर गेली असतील. सो विचारूयात आपण. दिसतंय का बघूया. सो आत्ता पंडित काकूंनी आपल्याला सांगितलं की कुठचं शेत आहे ते. तर आपण आता जाऊयात आणि तिथे काय म्हणते ते बघूयात. तर चला आता आपण जाऊयात तिचं शेत बघायला. आमची जी काही शेती आहे ती आम्ही मक्तेवारीने दिलेली आहे. तर असे 3-4 जण आहेत आमच्या इथे की जे आमची शेती करतात आणि आम्हाला मक्ता पोचवतात. कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे बैलगाडी नाही आहे आणि घरात सगळी वयस्कर माणसं असल्यामुळे आम्हाला ते करणं जमत नाही. पण आवड दोघांनाही खूप आहे बागायत करण्याची, शेतीवाडी करण्याची. पण फक्त बागायतच आमच्याच्याने करू शकतो आम्ही, कारण ती सांभाळून घरात लक्ष देता येतं त्यामुळे. तर आता आपण जाऊयात शेतावरती त्यांच्या. हे त्यांचं स्वतःचं शेत आहे आणि आमच्या घराच्या मागची शेती आहे ती मक्तेवारीतलं शेत आहे. तर आता बघूयात आपण, त्यांचेच आवाज येत आहेत. सो आपण आता जाऊयात तिकडे.
तर आता असा प्रकारचा गड चढून मी आता आलेली आहे त्यांना शोधायला आणि अशा प्रकारे ते आम्हाला समोर गावलेले आहेत. कशा म्हणजे कोण फोन नाही उचलत, काय नाही उचलत. मग शेवटी लेकीने म्हटलं चला जाऊच आता आपणच. बाबांना मी सकाळी फोन केलेला, बाबा बोलले ब्राह्मणवाडीच्या शेतात लावणी लावाय गेले. तर अशा प्रकारे आमची दाढ काढून झालेली आहे आणि ही आमची माणसं सगळी शेत लावणारी निघालेली आहेत आणि हे आमचे बाबा.
पावसाळा जवळ आधी पहिला.
शेतातच काम करतायत ना का कुठं झाडं बिडं चढतात आहे. चला तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आमच्या दोन्ही काकू तयार झालेले आहेत यायला. सो आज नक्की आमच्या ताडपत्रेचं काम होईल, पावसाने जर मेहरबानी केली आमच्यावर तर. सो सगळ्यांनी प्रार्थना करा की आमच्या ताडपत्रीचं काम होऊन देत. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Bye bye.